हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Beyond. बियॉन्डचा मराठीत अर्थ पलीकडे, दूरवर, च्या पलीकडे, दूरच्या बाजूला, पार, च्या पुढे, नंतर किंवा आवाक्याबाहेर होत आहे. बियॉन्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This phone is beyond my pocket. दुसरा वाक्य आहे, Is there life beyond death? तिसरा वाक्य आहे, The house is beyond the bridge. चौथा वाक्य आहे, The problem is beyond my comprehension.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.